ओली मच्छी नसेल तरी चालेल, सुक्या मच्छीची अशा पद्धतीने बनवलेली रेसिपी तर नक्की तुम्ही तुमच्या घरी बनवून बघा. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, आज बनवते सुक्या कर्दीचं झणझणीत. सुकी कर्दी मी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. साहित्य घेतलंय, अर्धा कांदा घेतलाय, कांदा मोठा होता त्याच्यामुळे अर्धाच घेतलाय. बऱ्यापैकी लसूण घेतली आहे, त्याच्यानंतर एक टॅमॅटो घेतलाय, कोथिंबीर घेतली, एक छोटा आल्याचा तुकडा घेतलाय, तीन मिरच्या घेतल्यात हिरव्या आणि दोन वांगी घेतले. नवऱ्यानी होलसेलमध्ये वांगी आणून ठेवले त्याच्यामुळं वांगी घेतलेली आहेत. तर चला सुरुवात करते. अगोदर कर्दी धुवून पाण्यामध्ये ठेवून देते. कर्दी मी दहा मिनिटं भिजत ठेवली होती. भिजल्यानंतर बघा किती छान मऊ झालेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये वांग टाकते. वांगी आहे ना मी उभी उभी कापून घेणार आहे, थोडंसं लांबसर आकारामध्ये घेते. बघा माझी वांगी आहे ना लांब आकारामध्ये कापून झालेली आहे. आता ही वांगी सुद्धा आहे ना मी या कर्दीमध्ये टाकून ठेवते. आता जी मिरची, कोथिंबीर आणि आलं घेतलंय ना ते मी बारीक करून घेते खलबत्त्यामध्ये. हे ना अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची छान टेचून झालेलं आहे. आता कांदा आहे ना बारीक कापून घेते. तसंच आहे ना टॅमॅटो सुद्धा बारीक कापून घेते अगोदर.
बघा कांदा आणि टोमॅटो छान कापून झालेला आहे. मी मोठा बाउल घेतलाय आणि हे जे कर्दी आणि वांग जे भिजत ठेवलं होतं ना ते मी ह्याच्यात काढून घेते अगोदर. आता जे अद्रक लसूण कोथिंबीर मिरची जे टेचलेलं आहे ना ते मी अर्ध ह्याच्यामध्ये टाकून घेते अगोदर आणि थोडंसं आहे ना भाजीसाठी टाकून ठेवते. आता हे आपल्याला छान लावून घ्यायचं आहे अगोदर. त्याच्याबरोबरच चवीनुसार पण कमी मीठ टाकते, कारण भाजीमध्ये आपण टाकणार आहोत मीठ. आवडीनुसार घरगुती मसाला तोही कमीच टाकते आणि आता हे ह्याला छान लावून घेते. मित्रांनो, तुम्ही कधी अशा पद्धतीने बनवली नसेल ना तर नक्की बनवून बघा. मग आपलं पूर्ण छान लावून झालेलं आहे. थोडंसं तेल टाकते, अगदी थोडंसं. आणि हे काय आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाहीये, झटपट होणारी अगदी डिश आहे. बघा हे छान लावून झालेलं आहे.
गॅसवर पॅन तापत ठेवलाय, थोडंसं तेल टाकते आणि तेल छान तापवून देते.
गॅस ऑन करते आणि सुरुवात करते.
बघा तेल छान तापलेलं आहे. ही जी कर्दी आणि वांग घेतलं होतं ना त्या अगोदर थोडंसं हलकं फ्राय करून घेते.
आपल्याला हे जास्त फ्राय नाही करायचे, फक्त हलकंसं फ्राय करून बाजूला काढून घ्यायचे. मग आपलं हलकंसं स्मोकी फ्राय झालेलं आहे, काढून घेते.
आता बघा ह्या सेम पॅनमध्येच थोडंसं तेल टाकते. तेल छान तापवून द्यायचं आहे अगोदर. बघा तेल आपलं छान तापलेलं आहे. जे अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीचा ठेचा केला होता तो अगोदर टाकते. ठेचा आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. मग आपला ठेचा छान परतवून झालेला आहे. कांदा कापून घेतला होता तो कांदा टाकते. कांदा सुद्धा छान परतवून घेते. कांदा पण बघा आपला छान मऊसर झालेला आहे. टॅमॅटो घेतला होता कापून, तो टॅमॅटो टाकते आता. चवीनुसार पण कमी घरगुती मसाला टाकते. माझा घरगुती मसाला तिखट नाही आहे जास्त, पण मी मॅरिनेट करताना टाकला होता म्हणून कमी टाकलाय. मीठसुद्धा टाकते, ते पण चवीनुसार, कारण तेही मी अगोदर टाकलेलं होतं. आणि आता आपल्याला आहे ना हा मसाला छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. थोडंसं कोकम टाकते. आता याच्यात ना थोडंसं पाणी टाकून हे थोडं शिजून देणार आहे. मंद आचेवर ठेवून देते. मग आपली दोन मिनटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. मसाला बघ खूप छान तयार झालेला आहे. आता जी सुकी कर्दी आणि वांग, सुकी कर्दी आणि वांग जे फ्राय करून घेतलं होतं ते आता मी याच्यामध्ये टाकते आहे.
बघा आपली सुकी कर्दी आणि वांगं याच्यामध्ये छान टाकून झालेलं आहे. थोडंसं पाणी टाकून मंद आचेवर ठेवून देते. आपलं आहे ना वांगं अर्धवट फ्राय झालेलं आहे, पण ते शिजलं पाहिजे म्हणून मंद आचेवर ठेवून देते कमीत कमी पाच ते सात मिनिटासाठी. खोलून बघूया आपली भाजी. जबरदस्त बघू शकताय तुम्ही. वांगंसुद्धा बघूया आपण शिजलंय की नाही. वांगंसुद्धा बघा किती छान शिजलेलं आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला हे जास्त वेळ शिजवायची नाहीये. आपली भाजी तर तयार झालेली आहे. झाकण ठेवून एक दोन मिनिटासाठी ठेवून देते आणि गॅस बंद करते. बघा आपली भाजी अशा पद्धतीने जर भाजी बनवली ना तर नक्कीच ओली मच्छीची सुद्धा चव आपण विसरून जाऊ. आणि एवढ्या टेस्टी भाजी बरोबर आहे ना दोन पोळ्या तर अधिकच जाणार आहेत, त्याचबरोबर न खाणारे सुद्धा आवडीने खाणार आहेत. तर नक्कीच तुमच्या घरी मित्रांनो ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली आणि तिची टेस्ट कशी होती हे नक्की मला कळवा. काय म्हणता मग मित्रांनो?
मित्रांनो, बघूनच खावीशी वाटेल अशी ही चमचमीत आणि खतरनाक टेस्टी अशी सुक्या कर्दीची बनवलेली रेसिपी. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलाच असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये पण नक्कीच शेअर करा. Thank you.